नमस्कार. आपली निधी कंपनी जर अडचणीत आहे तर त्याच्यासाठी उपाय काय, असा आजचा व्हिडिओ आहे. 2019च्या साली गव्हर्नमेंटनी एक नोटिफिकेशन आणलं की ज्या नोटिफिकेशन अन्वये NDH 4 form हा सर्व निधी कंपन्यांना भरणं हे बंधनकारक करण्यात आलं. निधी कंपनी सुरू झाल्यापासून एका वर्षाच्या आत तो NDH 4 form भरावा, एका वर्षानंतर 60 दिवसाच्या आत NDH 4 form भरावा असा तो नियम होता. त्यानुसार बहुतांश निधी कंपन्यांनी तो NDH 4 form भरला. त्यानंतर तो अनेक काळ म्हणजे एक वर्ष, 2 वर्ष किंवा आज तागायत देखील अनेक जणांचा तो पेंडिंग आहे किंवा तो रिजेक्ट करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर 2022 साली त्या नियमामध्ये बदल करण्यात आला की ज्या कुठल्या निधी कंपनीला व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांनी आधी कॅपिटलचे निकष आणि सभासदांचे निकष व इतर एक दोन बाबी यांची पूर्तता करून NDH 4 form भरायचा आहे आणि तो अप्रूव्ह झाल्यानंतरच आपल्याला काम निधी कंपनीमध्ये करता येईल असा तो नियम होता. त्या नियम गव्हर्नमेंटनी आणल्यापासून जितक्या निधी कंपन्यांनी तो NDH 4 form भरला त्या सर्व कंपन्यांचा NDH 4 form हा गव्हर्नमेंटनी विविध कारणं देऊन रिजेक्ट केलेला आहे. त्यामुळे आजच्या घडीला परिस्थिती अशी आहे की 2014 नंतर ज्या निधी कंपनीची नोंदणी झाली आहे किंबहुना विशेषतः 2016 नंतर ज्या कंपनीची नोंदणी झाली आहे त्यातल्या कुठल्याही निधी कंपनीचा NDH 4 form हा अप्रूव्ह नाही आणि बहुतांश निधी कंपन्यांचे NDH 4 form हे विविध कारणं देऊन रिजेक्ट करण्यात आलेले आहेत. मात्र ही सर्व प्रोसेस करत असताना ज्यावेळी ROCनी म्हणजे रजिस्ट्रार ऑफ कंपनीनी तो ॲक्सेप्ट किंवा रिजेक्ट करणं अपेक्षित होतं ते केलं नाही. रिजनल डायरेक्टरनी म्हणजे RDनी जे करणं गरजेचं होतं ते त्यावेळी केलं नाही. ह्याच्यामध्ये बराच काळ गेला, वर्ष 2-2 3-3 वर्ष ते फॉर्म पेंडिंग राहिले आणि त्याच्यानंतर हे फॉर्म रिजेक्ट केले. 2022च्या नियमानंतर कुठलंही कारण देऊन म्हणजे सर्व गोष्टी करून देखील एक कुठलं वेगळंच कारण देऊन की त्यांच्या याचे शेअर टाटा मोटर्समध्ये शेअर आहेत किंवा लिस्टेड कंपनीमध्ये प्रमोटर ग्रुपचे शेअर आहेत अशा प्रकारची देखील कारणं देऊन NDH 4 reject करण्यात आले. त्यामुळं एक भारतामध्ये जेव्हा कुणाचाही NDH 4 form approve होत नाही, कितीही प्रयत्न करून तो अप्रूव्ह होत नाही, जॉईंट सेक्रेटरी बरोबर MCAच्या बोललं त्यांना त्याच्याबद्दल समाधानकारक उत्तर देता येत नाहीत, ROC RD या ऑफिसेसमध्ये समाधानकारक उत्तर मिळत नाहीत आणि मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्सला ह्याच्याबद्दलची निश्चित दिशा काय हे सांगता येत नाही. अशा अनिश्चिततेच्या परिस्थितीमध्ये किती काळ त्याच्यामध्ये अडकून राहायचं असा विषय आहे. हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टमध्ये केस दाखल करून जर हा विषय न्यायचा असेल तर त्यासाठी टाइम, कॉस्ट आणि एनर्जी ही मोठ्या प्रमाणात लागते. सो तिकडे वेळेचा आणि इतर गोष्टींचा अपव्यय करण्यापेक्षा एक वेगळा फॉर्मॅट एस्टॅब्लिश करून आपण पुढे गेलं पाहिजे, हा विषय जास्त संयुक्तिक वाटतो. सो या अनुषंगाने गेले काही महिने आपण काम करत आहोत. त्या दृष्टीने एक 2.5 तासांचा माहिती संकलन व्हिडिओ बनवलेला आहे की ज्याच्यामध्ये 32 प्रकारचे finance बिझनेसचे फॉर्मॅट्स हे सांगितलेले आहेत. त्या 32 प्रकारच्या फॉर्मॅटपेक्षा वेगळा फॉर्मॅट भारतात सध्या अस्तित्वात नाही. त्या 32 प्रकारांमध्येच finance बिझनेस सध्या भारतात चालतो. त्यापैकी 10 प्रकार हे असे आहेत, हे पुढच्या स्टेजचे आहेत की जे आपल्याला डायरेक्ट त्याचं रजिस्ट्रेशन करता येत नाही. 2 प्रकार जे आहेत ते निधी कंपनी आणि मायक्रो finance सेक्शन 8 हे त्याच्यामध्ये समाविष्ट केलेले नाहीत, ते जाणून बुजून वगळलेले आहेत, कारण की त्याच्यामध्ये MCA ची मोठी अडचण आहे, जसं आता आपण सांगितलं त्याप्रमाणे. तर आता राहतात 20 प्रकार की ज्याच्याबद्दल सविस्तर त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे आणि त्या 20 प्रकारांचं रजिस्ट्रेशन करण्याची जबाबदारी ही आपल्याकडून केली जाणार आहे. त्याचबरोबर जो लीगल सपोर्ट लागतो, जो कंप्लायन्सचा सपोर्ट लागतो, ऑडिटचा सपोर्ट लागतो, अशा सर्व प्रकारचा सपोर्ट हा आपल्याकडून त्या फॉर्मॅटसाठी दिला जाईल. त्यामुळं तुम्ही तो कोर्स किंवा तो माहिती संकलनपर व्हिडिओ घ्यावा. त्याची 700 रुपये अशी शुल्क आहे. तुम्हाला व्हॉट्सअपला पेमेंट, व्हॉट्सअप, G Pay किंवा phone pay करून 700 रुपयेचं स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुमचं नाव, ईमेल ॲड्रेस आणि मोबाईल नंबर या 4 गोष्टी पाठवायच्यात. या चारही गोष्टी मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. नंबर जो असणार आहे G pay phone पेचा तो 9850124555 हा असेल. सो याच्यावरती पाठवून तिथल्या पुढच्या 5 मिनिटात तुम्हाला तो कोर्स उपलब्ध करून देण्यात येईल. ते पूर्ण कोर्स किंवा तो व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही एका निष्कर्षाला या की यातल्या कुठला फॉर्मॅटमध्ये आपल्याला काम करायचंय किंवा त्याबद्दल कोणत्याही शंका असतील तर तुम्ही कॉल करा, आपण फोनवरती बोलून त्या शंकांचं निरसन करून पुढे जाऊ शकतो. तर थोडक्यात निधी कंपनी या समस्येला एक व्यवस्थित एक स्ट्रक्चर्ड फॉर्मॅटमधला उपाय आपण बनवलेले आहेत. म्हणजे 20 सोल्युशन्स त्या ठिकाणी आहेत. तुम्हाला कुठलं त्यातला फॉर्मॅट सुटेबल आहे हे तुम्हाला ठरवायचं आहे आणि त्या पद्धतीने आपण पुढे जाऊ. Thank you.